वयात येण्याचं वय खूप अलीकडं आलंय. जे मोठे करतोय ते आपण का नाही करायचं? नाकावरती राग येतो. अरे तू एकदा केलंयस म्हणजे की करतच राहत असशील. कुणी काही बोललेलं अजिबात खपत नाही. तर ही मुलं आपल्याबरोबरचा संवाद कायम बंद करतात. टोकाला जाऊन उत्तर न देणं ही पालकांची जबाबदारी. वाद व्हायला सुरुवात होते. नमस्कार, मॅक्स वुमनमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बोलणार आहोत टीनेजर्स, एकदम उत्साह, एनर्जी आणि बंडखोरपणा. हा बंडखोरपणा आणि हा उत्साह कधी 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 घरांमध्ये फटाके उडवतात, भांडणं निर्माण करतात आणि ती पण मोठ्यांमध्ये. अरे काय घातलंय हे, केस काप बरं, काय फॅशन ती, आम्ही नव्हतो आमच्या काळात असं काही करत, किती वेळ आरशासमोर, याला काही अर्थ आहे का, वेळ झालीये आवरणार कोण, काही जबाबदारीची जाणीव, मोठे झालाय लक्षात येतंय का, अशी अनेक वाक्य आपण मुलांना म्हणत असतो. आणि हीच वाक्य आपणही ऐकलेली असतात आपल्या टीनेजमध्ये. आठवतंय? मी समीक्षा संध्या मिलींद, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आहे. बारामतीमध्ये समुपदेशनाचं काम करते. टीनेज मुलांबरोबर संवाद करणं ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती तितकीच अवघड सुद्धा. खरं तर संवाद म्हटल्यावरती प्रक्रिया येते देवाणघेवाणीची, म्हणजे मुलांनी बोलणं आपण ऐकलं, आपण बोलणं मुलांनी ऐकणं. पण या मुलांमध्ये आत्ता जे दिसून येतंय की खूप लवकर बदल होत आहेत. वयात येण्याचं वय खूप अलीकडं आलंय. शारीरिक बदल लवकर झाल्यामुळे या मुलांना अजिबात समजत नाही त्यांना मॅनेज कसं करायचं. काम करताना एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते ती म्हणजे मुलींबरोबर याविषयी बोललं जातं, पण हाच विषय मुलांबरोबर बोलणं तुलनेनं कमी आहे. आणि खरं तर मुलं सुद्धा या सगळ्या टीनेजमधून जात असताना, किशोरावस्थेतून जात असताना अत्यंत अडचणींना सामोरे जातात. स्वतःमध्ये रमतात, नातेवाईकांमध्ये यायला आवडत नाही, कुणी काही बोललेलं अजिबात खपत नाही, नाकावरती राग येतो. हे सगळं काय होतं? मुलांमध्ये भावनिक बदल पण होत असतात. शारीरिक बदलांबरोबर भावनिक बदल हे दोन्ही एका पाठोपाठ चालतात. स्वतःमध्ये रमायला प्रचंड आवडतं, स्वतःचा विचार सुरू होतो, मी नक्की कोण आहे आणि मी कशी आहे याच्याविषयी मुलं जास्त काम करायला लागतात, विचार करायला लागतात. म्हणजे ज्याला आपण म्हणतो माझी आयडेंटिटी काय आहे, मी मम्मीसारखी आहे, पप्पांसारखी आहे, आजीसारखी आहे, कोणासारखी आहे आणि मी काय पद्धतीनं दिसते याचा विचार मुलं करायला लागतात. मी मुलं म्हणताना आत्ता मुलं आणि मुलगी दोघांबद्दल बोलते.
मुली या मुलींमध्ये रमायला लागतात. आपल्या जवळच्या मैत्रिणी आवडतात, त्यांच्याबरोबर गप्पा मारायला प्रचंड आवडतं. आणि मुलांना त्यांच्या वयाच्या मुलांबरोबर, कधी कधी मोठ्या मुलांबरोबर रमायला आवडतं आणि अनुकरण करायला आवडतं. म्हणून तर ही सगळी मुलं लवकर व्यसनांकडे वळताना दिसतात. जे मोठे करतोय ते आपण का नाही करायचं, मी पण मोठा झालोय किंवा मी पण मोठी झालीये, ही वाक्य न कळत त्यांच्या वागण्यातून आपल्याला दिसत राहतात. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये अडचण येते ती पालकांची. त्यात आणि घरात जर एकत्र कुटुंब असेल, म्हणजे आजी आजोबा असतील, तर एका बाजूला आजी आजोबा, मध्ये पालक आणि एका बाजूला ही मुलं, अशी सरमिसळ चालू राहते आणि फटाके फुटतात, म्हणजे वाद व्हायला सुरुवात होते. मी एका मुलाबद्दल इथे सांगू इच्छिते. त्याची आई त्याला घेऊन आली होती. घरामध्ये नुकतीच खूप वादाची परिस्थिती झाल्यामुळं त्यांना वेगळं व्हायला लागलं होतं. साधारणतः या घटनेला एक वर्षच झालं होतं आणि याच्या आधीपर्यंत हा मुलगा पूर्ण एकत्र कुटुंबात वाढला होता. आई शिक्षिका होती. मुलाच्या वागण्यातले बदल तिला जाणवायला लागले, थोडी काळजी वाटायला लागली. मग जेव्हा आम्ही बोलायला सुरुवात केली तेव्हा बोलताना त्याने एक एक पदर उलगडत गेला. तो सुरुवातीला मला त्याच्यामधल्या बदलांबद्दल विचारत होता. ते सगळे बदल सांगून झाल्यावरती भावनिक बदलांबद्दल आम्ही बोललो आणि मग त्यांना न कळत एकदम अचानक मला विचारलं, मुलींमध्ये काय बदल होतात? हा प्रश्न त्यांना इतक्या हळू आवाजात विचारला की तो समजायला सुद्धा मला एक सेकंद लागला. पण त्या क्षणी लक्षात आलं, ह्या विषयावरती त्याच्याशी मोकळेपणानं बोलणं किती गरजेची गोष्ट आहे. मुलं जेव्हा प्रश्न विचारतात तेव्हा त्यांनी विचारलेल्या कुठल्याही प्रश्नाला टोकाला जाऊन उत्तर न देणं ही पालकांची जबाबदारी आहे. सिगरेटबद्दल असेल, आत्ताच्या व्यसनांबद्दल असेल, स्ट्रिंगबद्दल असेल, अरे तू एकदा केलंयस म्हणजे की करतच राहत असशील, नेहमीच करत असशील, आम्हाला काय माहिती आमच्या माघारी काय करतोस, ही सगळी वाक्य मुलांना त्रास देतात. मुलांच्या बरोबर बोलताना अत्यंत संवेदनशीलपणे बोलणं गरजेची गोष्ट आहे. हे कायम लक्षात घेऊया की आपली पिढी ही आपल्या पुढची जनरेशन जी आहे, ही पुढची जनरेशन आपल्याला खूप वेगवेगळ्या गोष्टी शिकवते. त्यांच्यासोबत टेक्नोसावी बनायचा प्रयत्न करूया. जोपर्यंत आपण यांच्यासोबत हातात हात घालून जायचा प्रयत्न करणार नाही तोपर्यंत या पिढीला आपण आपले वाटणार नाही. यांच्यासोबत पळता नाही येत, पण थोडं फास्ट चालायचा प्रयत्न करूयात.
चुकीच्या व्यक्तींवरती, चुकीच्या गोष्टींवरती, यांनी केलेल्या चुकांवरती जर आपण सतत टोमणे मारत राहिलो तर ही मुलं आपल्याबरोबरचा संवाद कायम बंद करतील. मला नेहमी एक वाटतं, मुलांबरोबर संवाद का गरजेचा आहे, तर झालेल्या चुका सांगण्यासाठी त्यांना एकच जागा आहे, ते म्हणजे कुटुंब आणि ते म्हणजे घर. मुलांना हा विश्वास दिला पाहिजे की तुम्ही काहीही करा, पण तुम्ही चुकलात तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आत्ताच्या परिस्थितीमध्ये बदललेला पालकांचा एक महत्त्वाचा रोल तो म्हणजे मुलांच्या पाठीमागं उभं राहणं, त्यांच्या चांगल्या वाईटात उभं राहणं, त्यांना कुठल्याही पद्धतीनं टोमणे न मारणं. अर्थात झालेल्या चुकांवरती पदर नाही टाकायचा आहे किंवा त्या माघारी टाकून द्यायच्या नाही आहेत, त्यांच्याबद्दल बोललंच गेलं पाहिजे, पण त्या बोलताना टोन, त्याबद्दलचे परिणाम या सगळ्यांबद्दलचा विचार करून शांतपणे बोलणं गरजेचं आहे. मुलांमधले होणारे छोटे बदल यांच्याविषयी पालकांनी जागरूक राहिलं पाहिजे, कारण आत्ता व्यसनाधीनता ही मुलांमध्ये वाढती गोष्ट आहे. अगदी लहानपणापासून ही चित्र सगळीकडे दिसून येत आहे. त्यामुळे पालकांनी मुलांवरती प्रेमानं लक्ष ठेवणं, वागण्यातल्या बदलांकडे बघणं, म्हणजे उदाहरणार्थ जर आवडीची गोष्ट मुलगा खायला नकार देत असेल सतत, तर विचार केला पाहिजे हे का होतंय. शाळेत जायला आवडणारा मुलगा अचानक शाळेत जायला नाही म्हणतोय, मित्रमंडळ विखुरलं गेलंय, एकटं राहायचा प्रयत्न करतोय, असे काही छोटे छोटे बदल जर मुलांच्या वागण्यात दिसत असतील तर पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. वेळीच गरजेपोटी मदत घेतली पाहिजे. सायकॅट्रिस्ट असतील, सायकोलॉजिस्ट असतील, समुपदेशक असतील, यांच्याशी संवाद पण साधला पाहिजे, जेणेकरून आलेल्या अडचणींवर अख्खं कुटुंब एकत्र मात करू शकतं आणि मुलांना मदत होऊ शकते. धन्यवाद.